आज आपण ज्या कलाकारांबद्दलची माहिती घेणार आहोत ते कलाकार फक्त भारतातच नाही तर जगामध्ये प्रसिद्ध होते. म्हणजे त्यांनी अमेरिका, ब्रिटिश या चित्रपटामध्ये पण काम केलेलं होतं. तर शून्यातून त्यांनी स्वतःला घडवलेलं होतं, पण अहंकार होता, फालतू मोठेपणा होता आणि त्याच्यामुळे त्यांनी रक्ताची नातीसुद्धा तोडलेली होती. आणि त्यांची स्वतःची मुलं असूनसुद्धा ती मुलं वेगळी झाली आणि हा माणूस एकटा राहिलेला होता. म्हणजे आणि शेवट अत्यंत दुर्दैवी झालेला होता. तर या महान कलाकाराचं नाव होतं सईद जाफरी. तर पंजाब प्रांतामधील मालेरकोटला नावाचा भाग आहे, तर त्या भागामध्ये डॉक्टर हमीद हुसेन जाफरी नावाचे एक डॉक्टर राहत होते. तर ते आरोग्यसेवा विभागाचे चिकित्सक आणि नागरी सेवक होते. हमीद हुसेन यांची पत्नी आहे, त्यांचं नाव आहे हमीदा बेगम आणि या पती पत्नींना एकूण चार मुलं होती. त्याच्यामधला वहीद, हमीद, शगुफ्ता आणि आठ जानेवारी एकोणीसशे एकोणतीसला जन्माला आलेला मुलगा सईद जाफरी. तर अशा पद्धतीची ही चार मुलं होती. आता वडील जे ते सरकारी नोकरीत होते, त्याच्यामुळे त्यांच्या सतत बदल्या होत होत्या. मुझफ्फरनगरला बदली झाली, लखनौला झाली, मिर्झापूरला झाली, कानपूरला झाली, अलीगडला झाली, मसुरीला झाली, गोरखपूरला झाली, झाशीला झाली वगैरे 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 अशा पद्धतीनं त्यांच्या बदल्या होत होत्या. आणि म्हणूनच सईद जाफरी जे आहेत तर त्यांचं शिक्षण वेगवेगळ्या ठिकाणी झालं होतं. आता अलीगड मुस्लिम विद्यापीठ जे आहे त्याच्यामधून त्यांनी उर्दूमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट केलेलं होतं. त्यानंतर पुढं रायडिंग स्कूलमध्ये त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं. Benburb Elim School, Church of London, London Public School त्या ठिकाणीसुद्धा शिक्षण घेतलेलं होतं. त्याचबरोबर ती त्यांना इंग्रजीचं उच्चार ह्याच्यावरती पण त्यांनी प्रभुत्व मिळवलेलं होतं. म्हणजे ते इंग्रजांसारखं इंग्रजी बोलायचे आणि हिंदी हिंदीसारखं बोलायचे, म्हणजे असं मिक्स होत नव्हतं त्यांचं, असे प्रभुत्व होतं त्या भाषेवरती त्यांचं. त्यांना नाटक आणि सिनेमाची आवड लहानपणापासून म्हणजे कॉलेजच्या जीवनापासूनच होती आणि इंग्रजी साहित्यामध्ये त्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं होतं. मध्यमयुगीन भारतीय इतिहा साहित्यामध्ये त्यांनी एम ए पूर्ण केलेलं होतं. आणि एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताची फाळणी झाली होती आणि जाफरी यांचे काही नातेवाईक होते, म्हणजे कुणी दिल्लीला होतं, कुणी मसुरीला होतं, कुणी पंजाबमध्ये होतं. तर ते सगळे प्राणी जे आहेत ते पाकिस्तानमध्ये पळून गेले होते. मात्र सईद जाफरी आणि त्यांचा परिवार जो आहे तो परिवार मात्र भारतामध्येच राहिलेला होता. आणि एकोणीसशे एक्कावन्नमध्ये सईद जे आहेत ते दिल्लीला आले होते आणि ऑल इंडिया रेडिओमध्ये उद्घोषक म्हणून किंवा ऑल इंडिया रेडिओमध्ये ते नोकरी करत होते आणि त्यासाठी ऑडिशन वगैरे पण दिलेली होती. लेखक म्हणून पण ते काम करत होते आणि त्यावेळेस त्यांना पेमेंट होतं अडीचशे रुपये महिना. त्या काळात अडीचशे रुपये म्हणजे ते फार मोठं झालं. आणि अशा पद्धतीनं रेडिओमध्ये त्यांनी कारकिर्दीला सुरुवात केली होती. आणि नंतर काही काळ त्यांनी काम केलं, चान त्यानंतर बाकीचं पण त्यांचं काम चाललेलं असायचं आणि त्याच्यामधून म्हणजे नाटकात वगैरे काम करणं हे पण चालू होतं. आणि त्यांनी एकोणीसशे एक्कावन्नमध्ये फ्रँक ठाकूरदास आणि बेंजी बेनेगल यांच्याबरोबर यांच्या माध्यमातून एक थिएटर चालू केलेलं होतं आणि त्यांनी मग युनिटी थिएटर वगैरे ते स्थापना केली आणि त्याच्यामध्ये ते काम करत होते. आणि यांची पहिली निर्मिती होती ज्वीन कोट्टो नावाच्या यांचं जे एक The Eagle Has Two Heads हे पहिलं नाटक होतं ह्यांचं. आता या नाटकामधूनच त्यांना ओळख मिळाली आणि इथंच त्यांना मधुर बहादूर या तरुणीची ओळख झाली. आता सईद आणि मधुर यांनी याच्यामध्ये भूमिका साकारलेली होती आणि या काळामध्ये ते एकत्र आले आणि एकमेकांच्या प्रेमामध्ये आपटले. तर एकोणीसशे छप्पन्नमध्ये सईद जाफरी हे दिल्लीतील बहादूर यांच्या आईवडिलांना भेटले. म्हणजे बहादूर नाव होतं त्यांचं आणि हे सईद जाफरी. तर एकत्र काम करत होते, नंतर प्रेमात वगैरे, आणि त्याच्यानंतर मग आईवडिलांना जाऊन त्यांनी मागणी घातली. आता मागणी घातल्यानंतर मग नेहमीप्रमाणे त्या बहादूरच्या आईवडिलांनी त्यांना कुटुंबाने नकार दिला की लग्न नाही म्हटले, ॲक्टिंग करून काय मिळतं वगैरे आणि दिल वगैरे वगैरे ह्याचं तुट त्यांचं तुटलं मग की बाबा माझं एवढं प्रेम होतं, आणि मग ते घरच्यांनी नकार दिला होता. आता एकोणीसशे छप्पन्नच्या आसपास यांनी ऑल इंडिया रेडिओची नोकरी होती, ती नोकरी सोडली आणि ते लंडनला गेले. आणि लंडनला जरी गेले असले तरी पण जाफरी आणि मधुर बहादूर या दोघांच्यामध्ये मधुर संबंध राहिलेले होते. आणि त्यानंतर मग एक दिवस सईद जाफरी यांनी मधुर बहादूर यांना प्रपोज केलेलं होतं, पण त्याच्यामध्ये पण त्यांनी नकार दिलेला होता. परत एकदा त्यांचं हृदय तुटलं होतं, पण तरीसुद्धा दोघंही नाटकामध्ये एकत्र काम करत होता. ब्रिटिश नाटक जे होतं त्याच्यामध्ये पण यांनी एकत्र काम केलेलं होतं आणि त्यानंतर पण संबंध होते, म्हणजे मैत्री वगैरे त्यांची होती. आणि नंतर मग नाटकात काम करता करता हळूहळू ते एकमेकांच्या परत एकदा प्रेमात पडले आणि नंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. आणि सईद जाफरी यांनी एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये मधुर बहादूर यांच्याबरोबर ते लग्न केलेलं होतं. आणि मधुर बहादूर मधुर बहादूर या यांना भारत सरकारनं, म्हणजे ही व्यक्ती जी आहे ती काही सामान्य व्यक्ती नाही आहे, तर त्यांना दोन हजार बावीसमध्ये भारत सरकारने सर्वोच्च तिसरा सन्मान आहे ना पद्मभूषण तो पुरस्कार दिला होता. तर त्यांचंही कर्तृत्व मोठं होतं. असो, तर मधुर बा आणि सईद तर यांचं लग्न झालं. लग्नानंतर त्यांना तीन मुलं झाली, मीरा, झिया आणि सकीना. तर या तीन मुली होत्या आणि काही सुरुवातीच्या काळामध्ये सगळं सुरळीत चाललं होतं. आता एकोणीसशे सहासष्टच्या काळामध्ये यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला होता. आता वेगळं का झाले होते हे पतीपत्नी, तर सईद जे आहेत त्यांच्यावरती ब्रिटिशपणाचा संस्कृतीचा प्रभाव होता. म्हणजे त्यांना तसं वाटायचं की त्या बायकोनं अगदी हायफाय राहिलं पाहिजे, त्यानंतर ब्रिटिश मुली कशा राहतात, इंग्रजी मुली कशा राहतात तसं राहिलं पाहिजे. आणि मधुर जे आहेत त्या भारतीय संस्कृतीचं पालन करायच्या आणि भारतीय जस ज्या पद्धतीनं भारतीय लोकं राहतात त्या पद्धतीनं साध्या सिंपल त्या राहत होत्या. आणि लोकं जर आले तर हे सईद जे आहेत ते त्यांच्याबरोबर इंग्लिशमध्ये बोलायचे, हायफाय इंग्लिशमध्ये बोलायचे आणि मधुर जे आहेत त्या हिंदीमध्ये बोलायच्या. आता ही गोष्ट या माणसाला काही आवडत नव्हती की माझ्या बायकोनं इंग्रजाप्रमाणे वागलं पाहिजे, इंग्रजाप्रमाणे राहिलं पाहिजे वगैरे वगैरे, आणि बायको एकदम साधी सिंपल अशा पद्धतीनं जगत होती.
तर याच्यावरून मग यांच्यामध्ये भांडणं सुरू झालेली होती आणि त्यामुळे मग आता हा बाबा काही सुधारण्याच्या भानगडीत, म्हणजे ही ह्याला वाटायचं की ती सुधारणार नाही, तिला वाटत होती हा सुधारणार नाही आणि त्याच्यामुळे मग त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला होता. आणि मेक्सिकोमध्ये दोघांचाही घटस्फोट झाला. आणि नंतर मग एक परदेशी महिला आहे जेनिफर, जिच्याबरोबर ती हे काम करत होते सईद जाफरी, तर मग तिच्याबरोबर ते रिलेशनशिपमध्ये राहिले आणि दोघं नंतर मग प्रेमामध्ये आपटले आणि त्याच्यानंतर जवळपास दहा वर्ष हे रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर दोघांनी लग्न केलं होतं. म्हणजे साधारण एकोणीसशे ऐंशीच्या आसपासचं त्यांचं लग्न झालेलं होतं. आणि जिच्याबरोबर ते सईद राहिले होते त्यांना काही महिन्यातच कळलं की आपण या परदेशी बाईबरोबर ती राहतो आहोत, पण ती बाई फक्त स्वतःचा विचार करते, ती बाई हायफाय राहते, पण ती घराचा म्हणजे त्यांना जी प त्यांची पहिली बायको जी होती ती ज्या पद्धतीने संसाराचा विचार करत होती, मुलाबाळांचा विचार करत होती, आपल्या जे काही हवं नको ते सगळं बघत होती, पण ती भावना दुसऱ्या बायकोमध्ये नव्हती. याला फक्त दुसरी बायको ही हायफाय वगैरे पाहिजे होती आणि मग ती हायफाय त्याला मिळाली होती. पण एक लक्षात घ्या की ती जी पत्नी होती ती पत्नी ही व्हिलन नव्हती, हे लक्षात घ्या. कारण बऱ्याच वेळा काय होतं की दुसरी पत्नी केली त्याच्यामुळे ती कदाचित चुकीचं वागत असेल वगैरे असं नव्हतं, तर शेवटपर्यंत तिनं साथ दिलेली होती. तर नंतर अशी अवस्था झाली की या सईद जाफरीला टेन्शन यायला लागलं की आपण आपल्या पहिल्या बायकोला का घटस्फोट दिला होता. आणि नंतर मग हे वैवाहिक जीवन वगैरे पण थोडंसं डळमळीत झालेलं होतं आणि शेवटपर्यंत या माणसाला ती खंत राहिलेली होती. आणि एवढंच नाही तर बायको पण दूर गेली आणि मुलीसुद्धा दूर गेलेल्या होत्या. पण शेवटी आता काही जे झालं ते झालं, त्याला पश्चाताप करून उपयोग नव्हता. तर पण एवढं सगळं असतानासुद्धा सईद जाफरी यांनी मुलींच्या संगोपनासाठी पैसे पाठवायचे, दरवेळेस त्या बायकोला पैसे पाठवत होते आणि पत्नी जी आहे मधुर त्या त्यांच्या कामामध्ये व्यस्त होत्या आणि त्या भारतामध्ये वगैरे राहत होत्या, त्यांचं त्यांचं काम चाललेलं होतं. आणि एक दिवस काय झालं की या सईद जाफरी यांनी एक लोकप्रिय मासिक बघितलं. त्या मासिकामध्ये मधुर बहादूर यांचा त्यांचं पुस्तक होतं, ते काहीतरी असं त्यांचं फोटो आणि ते समोर बघितलं. बघितल्यानंतर या माणसाला धक्का बसला. एक घरगुती बाई, एकदम साधी सिंपल बाई, त्या बाईचा फोटो या मासिकावरती कसा काय आला? मग त्यावेळेस त्यांनी ते बघितल्यानंतर लक्षात आलं की आपली बायको आपल्यापेक्षाही प्रसिद्ध झालेली आहे आणि तिने सॅनफोर्ड ॲलन नावाचा एक व्यक्ती होता, त्या व्यक्तीबरोबर लग्न केलेलं होतं. आता हे सगळं झालं, त्या बायकोचं सगळं जीवन चांगल्या पद्धतीनं सुरू झालेलं होतं. इकडे ह्यांचं ह्यांचं चित्रपट, यांचं नाटक वगैरे चाललेलं होतं. आता अनेक वेळा असं झालं की हा जो पती आहे त्या पतीनं आपल्या मुलींना भेटण्याची इच्छा व्यक्त केलेली होती, पण तिला मुलींना पण भेटता येत नव्हतं. इतक्या म्हणजे मुलीसुद्धा यांच्यापासून तुटलेल्या होत्या. आता एकोणीसशे साठपर्यंत अनेक ब्रिटिश नाटकामध्ये ह्यांनी काम केलेलं होतं. त्याच्यानंतर मग हळूहळू म्हणजे सईद जाफरी यांनी काम केलं होतं. त्यानंतर त्यांचा संघर्ष चाललेलाच होता. त्यानंतर त्यांचा पहिला इंग्रजी चित्रपट होता द गुरु.
ते मुंबईमध्ये आले होते आणि एकोणीसशे एकोणसत्तरमधला त्यांचा हा पहिला चित्रपट होता, म्हणजे त्या दरम्यान प्रदर्शित झालेला. आता याच्यामध्ये ब्रिटिश आणि भारतीय कलाकार होते आणि त्यानंतर मग हे मुंबईमध्येच राहिले. सईद जाफरी जे आहेत ते मुंबईमध्ये राहिले आणि त्यानंतर मग त्यांचा पहिला बॉलिवूड चित्रपट होता चष्मे बहादूर. तो चित्रपट एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या आसपास तो आला आणि पुढे सईद जाफरी हे बॉलिवूडमध्ये स्थापित झालेले होते आणि अनेक चित्रपटामध्ये ते काम करत होते. फिल्मी कारकिर्दीला सुरुवात झालेली होती आणि द गुरु हा इंग्रजी होता, त्याच्यानंतर चष्मे बहादूर आला आणि त्यानंतर मग आता त्यांनी मोठमोठ्या लोकांच्याबरोबर काम करायला सुरुवात केली होती आणि चित्रपट एक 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 त्यांना मिळत होते. त्याच्यामध्ये चष्मे बहादूर, मंडी, मासूम, राम तेरी गंगा मैली यांसारखे हिट चित्रपटसुद्धा त्यांनी म्हणजे त्या चित्रपटात यांनी काम केलेलं होतं. आणि राज कपूर यांच्या चित्रपटामध्ये त्या चित्रपटांमुळे यांना एक वेगळी ओळख मिळाली होती, घराघरापर्यंत पोहोचले होते, प्रसिद्धी मिळालेली होती. आणि सईद जाफरी रेडिओ, टेलिव्हिजन आणि स्टेज शो या व्यतिरिक्त हिंदी, इंग्लिश म्हणजे ब्रिटिश, अमेरिकन अशा चित्रपटात पण काम करत होते. आणि आता त्यांनी ये दिल्लगी, सनम तेरी कसम किंवा एक ही रास्ता यांसारख्या चित्रपटातही भूमिका साकारलेल्या होत्या. पण त्यांच्या संस्मरणीय भूमिका कोणत्या तर राम तेरी गंगा मैली, दिलवाले, जुदाई, शतरंज के खिलाडी, त्यानंतर किसी से ना कहना, सागर ह्या पद्धतीचे चित्रपट होते. एकोणीसशे ऐंशी एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये त्यांनी अशा पद्धतीनं अनेक चित्रपटात काम केलं होतं. आणि the Bengal tiger या मालिकेमध्ये म्हणजे मालिकेच्या पहिल्या भागामध्ये त्यांनी मिस्टर मुखर्जी यांची भूमिका केलेली होती आणि अनेक हिंदी, इंग्लिश टेलिव्हिजनमध्ये पण टेलिव्हिजन शो वगैरे केले होते. एकोणीसशे एट सेवन ते त्याच्यामध्ये आवाम, त्यानंतर खुदगर्ज, त्यानंतर अगले पर्वत, त्यानंतर असे म्हणजे औलाद किंवा कब तक चुप रहूंगी, विजय, बस हीरा मांगो, धोखेबाज, त्यानंतर खून भरी मांग, प्यासा आत्मा, त्यानंतर एक आदमी, आखरी गुलाम, हिसाब का खून, चालबाज, राम लखन, यादों का मौसम, नया खून, आंधिया, दिल, शानदार, पत्थर के सनम, किशन कन्हैया, घर हो तो ऐसा, आधी रात्रि के बाद, याद दिलदारा, त्यानंतर अजूबा, मेहंदी, इंद्रजीत, मसाला, जयकाली, सूर्यवंशी, निश्चय, लाटसाब, अनमोल, एक ही रास्ता, औलाद के दुश्मन, बलमा, आशिक, आईना, रियासत, दिलवाले, बाली उमर को सलाम, सलामी, ये दिल्लगी, बॉ त्यानंतर दिवाना सनम किंवा सौदा, वीरगती, अंगरक्षक, जुवारी, वर्तमान, त्रिमूर्ती, कर्तव्य, रावणराज, रेशमा, म्हणजे अशा पद्धती चित्रपटांचं ते म्हणजे राजा की आएगी बारात, जान, डाकूप्रेमी, यहुदी, त्यानंतर एक फूल तीन काटे, दिवाना मस्ताना, यात्रा, उडान, उफ ए मोहब्बत, त्यानंतर नसीब, दिल दिवाना मानेना, आंटी नंबर वन, जब प्यार किसी से होता है आणि त्यांचा शेवटचा चित्रपट होता दोन हजार नऊमध्ये आलेला सनम तेरी कसम.
अशा पद्धतीनं मग त्यांनी म्हणजे सुरुवात झाली होती ती इथंच झाली होती दिल्लीमध्ये. दिल्लीमधून मग ते परदेशात गेले, तिथं त्यांनी नाटकामध्ये वगैरे कामं केली. त्यानंतर मग तिथं काही चित्रपटात काम केलं आणि हे करता करता त्या चित्रपटांमध्ये काम करत होते आणि मग भारतामध्ये आले आणि मग इथं ते स्थापित झालेले होते. आता सईद जाफरी यांना ब्रिटिश आणि कॅनेडियन चित्रपटांसाठी नामांकनं मिळालेली होती आणि अनेक पुरस्कारसुद्धा मिळालेले होते आणि ते असे पुरस्कार प्राप्त करणारे पहिले आशियाई व्यक्ती होते. आणि त्यांच्या मृत्यूनंतर दोन हजार सोळामध्ये त्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार दिलेला होता. आणि एकोणीसशे सेवन नाईनमध्ये शतरंज के खिलाडीसाठी सहाय्यक भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कारही त्यांना मिळालेला होता. तर अशा पद्धतीचा हा कलाकार होता. सईद जाफरी यांचं पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी लंडनमध्ये त्यांच्या घरी निधन झालं. म्हणजे ते बेशुद्ध पडले होते. बेशुद्ध पडल्यानंतर मग त्यांना त्या ठिकाणच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, पण नंतर ते कधी शुद्धीवर आले नाहीत आणि ब्रेन हॅमरेज झालेलं होतं आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता. सात डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी लंडनमध्येच त्यांच्यावर अंत्यसंस्कार वगैरे करण्यात आले होते. आता सईद यांना दुसऱ्या लग्नाचा जरी पश्चाताप होत असला तरी पण शेवटपर्यंत त्यांच्या पार अगदी अंत्यविधीपर्यंत सगळ्या गोष्टी शेवटच्या पत्नीनं, दुसऱ्या पत्नीनं केलेल्या होत्या. म्हणजे दुसरी पत्नी त्यांच्यावर प्रेम करत होती, पण तिचं नेचर जे आहे ते इंग्रजी पद्धतीचं होतं, त्यामुळे ती त्या पद्धतीनं वागत होती. ती चुकीची होती असं नाही. आणि काहीतरी ते किराया अडवाणी का कियारा अडवाणी जी आहेत त्या अडवाणीचे सईद जाफरी हे आजोबा आहेत, तर अशी पण माहिती समोर येते. आता सईद यांची जी मुलगी आहे सकीना, हिनं हॉलिवूडमध्ये काम केलेलं होतं आणि काय झालं होतं की वडिलांना मुलाला भे मुलांना भेटायचं, मुलींना भेटायचं होतं, पण त्या मुलींनी पण असं स्टेटमेंट केलेलं किंवा किंवा त्यांना सांगितलेलं, त्यांच्या पत्रामध्ये वगैरे येतं ते, की तुमच्यापेक्षा दुसरे जे वडील आहेत, प त्यांच्या पत्नीनं दुसरं जे लग्न केलं तर ते जे वडील आहेत ते वडील तुमच्यापेक्षा चांगले आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की म्हणजे माणूस काय करतं की माझ्या कुटुंबामध्ये फक्त पैसा दिला म्हणजे प्रश्न मिटतो असं नाही, तर या मुलींनी बापाला सांगितलं होतं की खऱ्या बापापेक्षा आम्हाला सावत्र बाप जास्त जवळचा आहे. आणि त्यामुळे मग या बापाला अजून पश्चाताप होत होता की आपल्या हाडामासाची मुलं जी आहेत ती मुलंसुद्धा आपली झालेली नव्हती. या माणसाला पैसा मिळाला, प्रसिद्धी मिळाली, सगळं मिळालं होतं, पण आपली माणसं मात्र जास्त मिळाली नाहीत. आणि त्यांनी ते पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये आपली काही चूक होती ते मान्य केलेलं होतं. म्हणजे संस्कार कर संसार करणं आणि ल हे दिखावा करणं याच्यामध्ये फरक असतो ना. आणि त्याच्यामुळे आणि ही पण गोष्ट प्रत्येकाने आपल्या ह्या सगळ्यातनं धडा काय मिळतो तर बाबा घर आणि घराच्या बाहेर हे वेगळं असतं, घरातलं जग आणि बाहेरचं जग वेगळं असतं आणि याची जाणीव प्रत्येकानं ठेवली पाहिजे. कारण घरामध्ये म्हणजे आता एखादी स्त्री असेल, ती पत्नी असेल, तर ती पत्नी ही घर सांभाळते, मुलांना सांभाळते, घरामधल्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या ती पाहते आहे.
पण घराच्या बाहेर कसं असतं, तो दिखावा असतो फक्त, की तोंडाला पावडर थापायची आणि त्याच्यानंतर आपण कसं म्हणजे सुखी आहे, आनंदी आहे हे दाखवलं जातं. फोटोमध्ये बघा प्रत्येक माणसाचा चेहरा हसराच दिसतो का, तर तो किमान दाखवण्याचा प्रयत्न तेवढ्यापुरता का होईना दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण तो फोटो कायम चिक टिकणारा असतो. बाहेरचं लोक दाखवण्याचा असा प्रयत्न करतात, त्याच्यामुळे बाहेरचं विश्व वेगळं असतं, आतलं विश्व वेगळं असतं. आणि आपण काय करतो बऱ्याच वेळा, मग आता ह्या ठिकाणी यांनी तेच चूक केली ना की पत्नीनं असंच वागलं, पत्नी म्हणजे ती पत्नी पतीला साथ देते आहे तर पतीनं पत्नीला साथ, दोघांना एकमेकांना साथ द्यायची, एकमेकांना सपोर्ट करायचा, हे राहिलं बाजूला आणि असंच वाग, बाहेरच्यांची असं वाग तसं वाग, त्याच्यामुळे मग त्यांचं काडीमोड झाला आणि ते वेगळे झाले होते. मग ही गोष्टही समजून घेतली पाहिजे, कारण प्रत्येकाला वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये एखादी अभिनेत्री असावी, पण ती अभिनेत्री तुझ्या घरामध्ये येऊन तुझा स्वयंपाक नाही करणार, किंवा ती अभिनेत्री येऊन तुझ्या घरामध्ये तुझी सेवा नाही करणार, किंवा तुझ्याबरोबर ती ती संसार नाही करणार, त्यांचा संसार वेगळाच असतो. आणि हे सगळं समजून घेतल्यानंतर लक्षात येतं की संसार वेगळा असतो, हे विश्व वेगळं असतं आणि त्याचं सरमिसळ करायची नसते. दुसरी गोष्ट की आपल्याकडून जर काही चुका झाल्या तर त्या चुका सुधारल्या पाहिजेत, चुका स्वीकारल्या पाहिजेत, कारण स्वीकारल्याशिवाय सुधारता येत नाही. त्यामुळे त्या चुका स्वीकारा. त्याच्यानंतर आपल्याकडून, आणि कसं होतं की माझी चूक एखादी घटना घडली, माझ्याकडून काही चुकलं, आता या ठिकाणी यांनी चूक स्वीकारली, सईद यांनी चूक स्वीकारली की मी माझ्या पत्नीला घटस्फोट द्यायला नको होता आणि माझ्या मुलांनाही म्हणजे त्यांनी फक्त त्यांना पैसे दिले, त्यांना म्हणजे जे काय बाकी भौतिक गोष्टी दिल्या, पण जे वडिलांचं प्रेम किंवा पतीचं प्रेम द्यायला पाहिजे होतं ते प्रेम मात्र त्यांच्याकडून मिळालं नाही आणि त्यामुळे ते सगळ्याला मुकले आणि याची जाणीव त्यांना होती. पण हे आपल्याला सांगतायत की तुम्ही तरी अशा चुका करू नका. बरं, आता कसं होतं, आपण हे तर बघतो म्हणजे बायोग्राफी वगैरे पाहतो, पण ते नुसत्या बायोग्राफी बघून उपयोग नाही. हा असा वागला आणि तो तसा जगला, आपण काय केलं पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे आणि तेच सांगण्याचा प्रयत्न मी डी एस डीमधून करत असतो. आणि मला तुमच्या सा तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आहे, साथ आहे, त्यामुळे आपण या गोष्टी अजूनही पुढे नेऊया. बरं, आता याबद्दल तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.